아니아 y i p r o m 아 सरपंचाक आणि सगळ्या वॉर्ड मेंबरांना थँक्यू म्हणतात मला त्यांच्यानी चान्स दिला डेप्युटी सरपंच जाऊक सेकंडली ऑल्सो थँक्यू टू द वोटर्स जे मला इलेक्ट करून हाडलेले थँक्यू वेरी मच सो आम्ही एज अ पंचायत टीम कशी ववरुरता सो यापुढे आम्ही एज अ टीम ववरुरतली आणि आमचा सरपंच हा तो यंग आणि न्यू आयडियाज हडा सगळ्यांना सपोर्ट करतो एल सी मॅडम टू हॅज बीन इन द पंचायत फॉर अ व्हेरी लॉंग टाईम शी इजंड आय वूड से सोशल सर्वंच ऑफ आवर विलेज आणि कडसून आमक खूप शिकपूर मेवले असा एक्स सरपंच फ्रॉम टू थाउजंड फाय टू टू थाउजंड सेवन आणि म्हाका दिसता आयज सगळ्यांचं मिनॅनिमस डिसिजन असे एल सी मॅडम आम्ही डेप्युटी सरपंचची रिस्पॉन्सिबिलिटी दिवची म्हणून आणि आमच्या वाड्यार तसेच सग आख्या गावां जितली जाय मॅडम जा सांगलेले असा टीम कशी वततले टुगेदर फॉर पार्रा आवर टीम इज कंटिन्युअसली वर्किंग फॉर बेजिक्स एज वेल एज न्यू आयडियाज वीच हॅव टू कम इन द विलेज वेगवेगळे सेक्टरांमिंग ते जं एड्युकेशन ते जो हॅल्थ कॅर ते जो इलेक्ट्रिसिटी वॉटर सप्लाय मला दिसतं ना नाईं सस्टेनेबल डेव्हलपमेंट काढपाल आणि सेल्फ सफिशियंट गाव जाऊप सगळ्यांनी वांगडा ववरचे पडतले आणि मला खात्री आहे की आमची टीम जे एक यंग तशीच एक्सपिरियंस टीम जन आ वांगडा मेळून व स्वप्न जो जाऊन असा एक मॉडेल गाव पोर अवश्य पुराय जातं थँक्यू